मी पंजाब डख. आज आहे चार चार मे दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर पाहू शकता की सगळे आम्ही शेतीची कामे केलेली आहेत. तर तुम्हाला सांगतो, इकडं जमीन इतकी भुसभुशीत आहे की चालताना सुद्धा म्हणजे दम येते, इतकी भुसभुशीत आहे. आणि आम्ही जमीन नांगरत नाहीत, नांगरल्याच्या नंतर काय होते, जमीन पिकत नाही, म्हणून हे इतकी भुसभुशीत करतो. म्हणजे पाहू शकता की किती भुसभुशीत आहे आणि हा सगळा सेंद्रिय कर्ब आहे. तर या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की मी म्हणलो होतो की तुम्ही काय करा, तीन तारखेपर्यंत, तीन मे पर्यंत तुमचा कांदा झाकून घ्या. कारण की काल बघितलं ना, चंद्रपूर भागामध्ये खूप ठिकाणी पाऊस झाला, त्यांच्या धान्याचं खूप नुकसान झालं. तर आता आज आहे चार आज आहे चार मे. तर आज तुम्ही बघा, आज नंदुरबार भागाकडे लगेच टीव्हीला बातमी येईल की आज नंदुरबार नंदुरबारकडे खूप पाऊस पडला, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये काय झालं, गुजरातकडे खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, आज नंदुरबार म्हणजे आज चार मेला नंदुरबारकडे पाऊस येणार आहे, पाच मेला परत तो नाशिककडे येणार आहे, सहा मेला लगेच पुन्हा मराठवाड्याकडे येणार, सातला पुन्हा परत विदर्भाकडे जाणार आहे, आठला परत म्हणजे भाग बदला जाणार आहे. म्हणजे असं किती सहा मे पासून ते जवळपास तेरा मे पर्यंत दररोज दोन दिवस ह्या भागात, दुसऱ्या दिवशी त्या भागात, पुन्हा ह्या भागात ह्या भागात, म्हणजे दररोज भाग बदलत बदलत सर्वदूर नाही पडणार, पण अवकाळी असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी की तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सूनला असं पोषक वातावरण समुद्रामध्ये आत्ताच तयार झालंय, म्हणजे यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे, लवकर देखील येणार आहे, वेळेवर येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी या जवळपास एकोणीस मेला अंदमान बेटावर मान्सून दस्तक देणार आहे, म्हणजे एकोणतीस आपलं एकोणीस मेला अंदमानवर मान्सून येणार आहे एकोणीस मेला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि तिथून काय होतं की लगेच तिथून कंप्लीट बावीस दिवसाला आपल्या केरळला येतो, आणि तिथून चार पाच दिवसात म्हणजे पंधरा सोळा जूनच्या दरम्यान आपल्याकडे पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणून हे लक्षात येतं. यावर्षी चांगला पाऊस आहे, खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. शेतकऱ्याला परत एक अंदाज देतो, राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा असेल म्हणजे नाशिक भागातला असेल तर तुम्ही काय करा, म्हणजे आज चार आणि पाच तारखेपर्यंत आणि दोन दिवस तुम्ही तुमचा कांदा झाकण्याची तयारी ठेवा, कारण की सहा सात आठ मेच्या दरम्यान तुमच्या नाशिक भागाकडे मुंबईला देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मुंबई, पुणे सगळीकडे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणजे लगेच काय होतं की बऱ्याच जणांचे लगेच असं मेसेज येतं की लगेच आज आमच्या भागात पाऊस पडला. तर तुम्हाला सांगतो, हे अवकाळी पाऊस सर्वदूर नसतो, फक्त जिकडे पडला तिकडे असतो. फक्त काय होतंय, उन्हाळ्यात अवकाळी कशामुळे येतात की काय होतंय, उन्हाचा पारा एकदम पंचेचाळीस अंशावर गेला की शेवटी निसर्गालाच काळजी असते की निसर्ग त्याला दाबण्यासाठी लगेच पावसाला पाठवत असतो, म्हणून हे लक्षात येतं. देशाची परिस्थिती सांगायची झालं तर गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, त्याच्यानंतर उत्तराखंड या भागाकडं म्हणजे आता ह्या दोन चार दिवसामध्ये सहा मे ते चौदा मेच्या दरम्यान म्हणजे तिकडल्या राज्यात देखील पाऊस पडणार आहे, त्या राज्यात पडणार आहे, म्हणून आपल्या महाराष्ट्रात देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. या पावसात विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे की आपली जनावरं झाडाखाली बांधू नका आणि तुम्ही या अवकाळी पावसामध्ये काय करा की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. विजा कडकडायला लागल्या की लगेच घर जवळ करायचं, म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यामध्ये सहा मे ते चौदा मेच्या दरम्यान दररोज दोन दोन दिवस, समजा आज या आज उत्तर महाराष्ट्राकडे, आज बघा आज नंदुरबारकडे मुक्काम राहील तर उद्याचा मुक्काम इकडे या पुण्याकडे राहील पावसाचा, की लगेच परवाचा मराठवाड्याकडे राहील, त्याच्यानंतर सात तारखेचा विदर्भात राहील. म्हणजे दररोज वेगवेगळा भाग करत करत असा पाऊस येणार आहे, सर्वदूर काही पडणार नाही. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचं. मुंबईकरांना दिलासादायक बातमी, मुंबईला देखील तुम्हाला गरमीपासून सुटका मिळणार आहे, तुम्हाला पावसात भिजायला भेटणार आहे. असं तसं नाही, चांगलं दोन चार दिवस पावसात भिजायला भेटणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. कोकणात देखील पाऊस येणार आहे, म्हणून कोकणातल्या आंब्यावाल्याने तुम्ही तुमच्या आंब्याची काळजी घ्या, म्हणून हे देखील सांगतो. आणि राज्यात म्हणजे आणखीन एक सगळ्यात महत्वाची ही टीप लक्षात घ्या. आता हे मे महिन्यामध्ये समजा जर आमच्या समजा हे गुगळी धामणगावला पाऊस पडला आणि सेलूला पाऊस नाही पडला या महिन्यामध्ये अवकाळी, तर येणाऱ्या पावसात आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार आणि बाजूच्या गावाला सोडून देणार, म्हणजे त्या गावाला पडणार पण थोडा कमी पडणार. पण जिथं उन्हाळ्यामध्ये जास्त पाऊस पडतो ना त्या भागाला पावसाळ्यात पाऊस जास्त पडतो आणि जे भाग सोडून देतो ते भाग माझा सोडून देतो, तर हे लक्षात येतं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.